शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते बीडमधून. तेवीस लाख शेतकऱ्यांचे खाते होणार सातबारा आधारसोबत लिंक, पीक कर्जासाठी लागणार नाहीत कागदपत्र. पुढली मोठी बातमी येते आपातापामधून. शेजारच्या शेतात दुष्काळ, मग आमच्या का नाही, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी येते कळंबमधून. बेभाव विकले जाणारे दूध रस्त्यावर ओतून शेतकरी संघटनेने व्यक्त केला संताप, योग्य दर देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी येते धाराशिवमधून. शेतकऱ्यांचे प्रलंबित हक्काचे पैसे देणार कधी, कैलास पाटील यांचा विधानसभेत सवाल. पुढली मोठी बातमी निघते लातूरमधून. अठ्ठावीस मंडळाची अग्रिम पीक विमा रक्कम तात्काळ जमा करावी, माजी मंत्री संभाजी पाटील यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते जालन्यामधून. जिल्ह्यात बासष्ट शेतकऱ्यांनी संपवली जीवनयात्रा, बेचाळीस जणांनाच मदत. पुढली मोठी बातमी निघते यवतमाळमधून. सहा तालुक्यातील छत्तीस हजार हेक्टरला अवकाळीचा तडका, बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार तरी कधी? पुढली मोठी बातमी येते वर्ध्यामधून. नुकसानग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजारांची मदत द्या, आम आदमी पार्टीची मागणी. पुढली मोठी बातमी निघते भोकरदनमधून. केंद्रीय पथकाचा दौरा, तीन तासात पाच गावातील पिकांची केली पाहणी, केंद्रीय कृषी मंत्रालयातील दोन अधिकाऱ्यांचा पथकात समावेश. या होत्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या.